जेल म्हणजे गुन्हेगारांसाठीची जागा असं सामान्य व्यक्तीला वाटतं, पण Vadh 2 एक अस्वस्थ करणारा प्रश्न आपल्याला विचारतो. जर जेलच्या आत माणुसकी जास्त असेल आणि बाहेरची व्यवस्था कुजलेली असेल तर मग गुन्हेगार कोण आणि न्यायाधीश कोण? हा सिनेमा आपल्याला पहिल्या सीनपासून ओरडून काहीच असं सांगत नाही. तो हळूच आपल्या कानात येऊन कुजबुजत राहतो आणि शेवटपर्यंत ती कुजबूज सुरूच राहते, ती आपल्याला सोडत नाही. Vadh 2 म्हणजे नेमकं काय? तर वध हा 2022 सालाला पहिला सिनेमा. आपल्याला तो आठवतो कारण तो अनपेक्षित होता. एक वयस्कर जोडपं, शांत अभिनय आणि नैतिकदृष्ट्या अस्वस्थ करणारा परफेक्ट क्राईम असा तो सिनेमा होता. पण Vadh 2 स्वतःला त्याच्याशी बांधून घेत नाही. तो सिक्वेल आहे, पण त्यातली कथा तो पुढे घेऊन जात नाही. तो भावना, प्रश्न आणि त्यातली सावली पुढे नेतो. तेच कलाकार, तीच नावं, पण एक वेगळ्या प्रकारचं आयुष्य हे आपल्याला या फिल्ममध्ये पाहायला मिळतं आणि हे त्या फिल्मचं धाडस म्हणायला हवं. सिनेमाच्या प्लॉटबद्दल बोलायचं झालं तर मध्यप्रदेशमधील एक दूरचं विस्मरणात गेलेलं असं एक जेल. भिंतीच्या एका बाजूला मंजू सिंग, 28 वर्षाची शिक्षा भोगलेली कैदी, आणि दुसऱ्या बाजूला शंभूनाथ मिश्रा, वर्षानुवर्ष इथेच अडकलेला कॉन्स्टेबल. ते एकमेकांना पाहू शकत नाहीत, पण रात्री तारेखाली ते दोघं एकमेकांशी बोलतात. हा सीन फक्त ओपनिंग नाही, तर हा सीन संपूर्ण सिनेमाचा आत्मा आहे. हे दोघं बंधनात असून एकमेकांशी जोडलेले आहेत आणि बाहेरचं जग मोकळं असूनही एकटं आहे. हा जेल म्हणजे भारताचा एक छोटा नमुनाच आहे. इथं जात आहे, सत्ता आहे, पैसा आहे, सौदेबाजी आहे. हे सगळ्यांना माहीत देखील आहे, पण कोणी काहीच बोलत नाही, अशी एक शांतता आहे. इथे एका नव्या जेलरची एंट्री होते, प्रकाश सिंग, जो कडक आहे, जाती आहे, नियमांचं अगदी पालन करणारा व्यक्ती. आणि दुसऱ्या बाजूला एक केशव, पैसा आणि ओळखीच्या जोरावर जेलमध्ये राजा बनलेला. तो इतका निर्लज्ज आहे की कुत्र्याच्या पिल्लांनाही मारून टाकतो. हा संघर्ष फक्त दोन माणसांचा नाही, हा सत्तेच्या दोन प्रकारांचा संघर्ष आहे. Vadh 2 हा सिनेमा खूप संयम ठेवतो. तो पटकन आपल्याला धक्के देत नाही. तो आधी आपल्याला लोकांच्या सवयी दाखवतो, लोक कसे वागतात, कोण कोणाला काय पुरवतो, कुणाचे काय साईड हसल आहेत, या सगळ्या गोष्टींची तो आपल्याला ओळख करून देतो. आपण विचार करतो हे सगळं आपल्याला का दाखवलं जातंय, आणि मग लक्षात येतं की गुन्हा हा अचानक घडलेला नसतो, तो सिस्टीमने हळूहळू हळू तयार केलेला असतो. हा सिनेमा कोण कुणाला मारेल हे लपवत नाही, तो सगळे या सामील झालेत यावर भर देतो. एक अतित सिंग नावाचा एक अधिकारी जेव्हा जेलमध्ये येतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की तो अगदी प्रामाणिक आहे. बाहेरचा असला तरी तो सगळ्यांशी व्यवस्थित वागतोय. पण इथंच एक गंमत होते आणि सिनेमा इथं ट्विस्ट घ्यायला चालू होतो. तो आल्यानंतर जेलमध्ये सगळे एक टीम वाटायला लागतात. म्हणजे मुस्लिम कॉन्स्टेबल, महिला वॉर्डन, तो कडक जेलर, सगळे थोडीफार दोषी असलेले आणि थोडीफार माणुसकी असलेली व्यक्ती. तो तपास अधिकारी आलेला आहे तोच आपल्याला हळूहळू याच्यामध्ये अँटागॉनिस्ट वाटायला लागतो आणि हे सगळं सूक्ष्मपणे घडतं. कुठलाही डायलॉग आपल्याला जबरदस्तीने पटवून दिला जात नाही. आता याच्या एक्सपेक्टेशन आणि कॉन्टॅक्टबद्दल बोलायचं झालं तर वध ज्यांनी पहिला पाहिला असेल तर डोक्यात आपल्याला एक भीती राहते की आता या सिनेमात परत तेच तर नाही घडणार ना, तसाच तर प्लॉट नेणार नाही ना.
पण Vadh 2 हे सगळं कटाक्षाने टाळतो. हा सिनेमा दृश्यम टाईप गेम करत नाही. हा सिनेमा कोणी मारल्यापेक्षा का मारलं यावर तो जास्त भर देतो. हे जेल आपल्याला शॉशँक रिडम्पशनची आठवण करून देतं, पण यामध्ये भारतीय सामाजिक वास्तवाची गोष्ट दाखवतं. या सिनेमाच्या रायटिंग आणि स्टोरी टेलिंगबद्दल बोलायचं झालं तर फिल्म खूप संयमाने पुढे जाते. कधी कधी ती आपल्याला जरा जास्त संयम दाखवते का काय असं वाटत राहतं. फर्स्ट हाफ जो आहे तो कॅरेक्टर आर्क, छोट्या सवयी, लो लेवल करप्शन, रोजचं जगणं यावर भाष्य करत जातो. दिग्दर्शक त्याची सगळी हत्यारं टेबलवर ठेवतो. भाजी, फ्रीजर, नाईट ड्युटी, भिंत, सवयी. क्राईम आधीच दिसत राहतो, पण त्याची पद्धत आपल्याला दिसत नाही आणि इथेच Vadh 2 जिंकतो. आपण ॲज अ ऑडियन्स म्हणून सतर्क आहे हे पटकथेला माहीत असतं. याच्या ॲक्टिंगबद्दल बोलायचं झालं तर संजय मिश्रा इथं अभिनय करत नाही, तर ते इथे जगतात. त्यांचं प्रेम हास्यास्पद वाटत नाही, त्यांचा एकटेपणा मेलोड्रामा वाटत नाही, त्यांचं दारू पिणे शोकात्मक नाही. तो एक असा माणूस आहे ज्याच्या आयुष्याचा आवाज कमी झालाय, पण त्याला अजूनही ऐकायची इच्छा आहे. नीना गुप्ताबद्दल बोलायचं झालं तर जेलच्या बाहेर जाण्याची भीती इतक्या शांतपणे ती दाखवते की आपल्या अंगावर काटा येतो. ती जेल तिच्यासाठी सुरक्षित आहे, पण बाहेरचा समाज नाही, हे तिच्या अभिनयातनं आपल्याला जाणवत राहतं. ही फार मोठी आणि खरी टिप्पणी आपल्याला वाटते. पहिला वध हा रागातून जन्माला आलेला सिनेमा आहे, पण Vadh 2 हा थकव्यामधून जन्माला आलेला आहे असं आपल्याला दिसतं. पहिल्यात गुन्हा जोडप्याला तोडतो, तर इथं तो त्या दोघांना जोडण्याचं काम करतो. पहिल्यात समाज बाहेर होता, तर इथं समाज आतल्या बाजूला आहे. हा फरक खूप महत्त्वाचा आहे. Vadh 2 धाडसी आहे असं म्हणा हरकत नाही. तो म्हणतो, कधी कधी हत्या गुन्हा नसते, कधी कधी न्यायही अन्याय असतो आणि कधी कधी आशा जेलच्या आतच असते. हा सिनेमा हिंसा सेलिब्रेट करत नाही, तो हिंसेला अपरिहार्य म्हणून दाखवतो आणि तेच आपल्याला अस्वस्थ करतं. एकूण या सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर Vadh 2 काही हे परफेक्ट सिनेमा नाही. तो लांबतो, तो कधी कधी स्वतःच्या घेण्यातच अडकतो, पण तो स्वतःशी प्रामाणिक आहे. तो धीर देतो, तो प्रेक्षकाला मूर्ख समजत नाही आणि या सगळ्यात तो आपल्याला शेवटी आठवण करून देतो की हा सिनेमा गुन्ह्याबद्दल नाही, एकटेपणाबद्दल आहे. आणि कदाचित म्हणूनच हा सिनेमा आपल्या मनात खोलवर रुतून बसतो. तर हा होता Vadh 2चा आमच्या PichcharBaazचा रिव्ह्यू. आपल्याला हा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रिव्ह्यूसाठी PichcharBaazला फॉलो करा. Thank you.